श्रीराम समर्थ. सज्जन हो, मध्ययुगीन भारतीय ग्रंथकारांच्या परंपरेला अनुसरून श्री समर्थांनी दासबोधाच्या प्रारंभीच बुद्धीची देवता गणपती, देवी शारदा, सद्गुरू आणि संत यांना आवाहन करून त्यांची स्तुतीपर वंदना केली आहे. त्याचबरोबर वाङ्मय रचनेतला महत्वाचा घटक कवी, श्रोता, सज्जनांची सभा, परमार्थ आणि या सर्वांसाठी आवश्यक असा मानवी नरदेह या सगळ्यांचं महत्त्व जाणून त्यांचं देखील स्तवन केलं आहे. गजाननाला वंदन करताना समर्थ म्हणतात, ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फळदायेका, अज्ञानभ्रांती छेदका बोधरूपा. संतांच्या वाङ्मयामधला गणपती म्हणजे विश्वव्यापी शुद्ध जाणीव आहे. तो कल्याणाचा, उत्कर्षाचा, शांतीचा आणि या सर्वांमुळं आनंदाचा प्रतिनिधी आहे. गण म्हणजे समूह आणि ईश म्हणजे त्यांचं नियमन करणारा नायक होय. विविध विषयांचा उपभोग ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियाद्वारे होत असताना त्यांचं नियमन आणि संचलन करणं, मनोवृत्ती सुसंघटित करून दुष्ट प्रवृत्तींचा निरोध याद्वारे विघ्नांचं निवारण करीत समूहाला सन्मार्गावर ठेवणं हे सद्बुद्धीचं अर्थात गणेशाचं प्रमुख कार्य आहे. कोणत्याही समूहाला सुसंघटित ठेवणारा नेता अथवा संचालक नसेल तर तो समूह विस्कळीत, शासनहीन होतो. म्हणूनच परब्रह्मांचं अक्षरस्वरूप असणारा ओंकाररूप गणपती या नियामकाच्या रूपाने अखिल सृष्टीचं संचलन कसा करतो हे समर्थ गणेशस्तवनाच्या समासात विशद करतात आणि सर्व सिद्धींचा फळदाता, अज्ञान आणि विपरीत ज्ञान नष्ट करणाऱ्या बोधरूप गणपतीची कृपा व्हावी अशी प्रार्थना करतात. पुढं बुद्धीची, ज्ञानाची देवी सरस्वती हिचं वर्णन आणि वंदन करताना श्री समर्थांच्या मूळच्या स्फूर्तीला आणखी बहर आल्याचं हे वर्णन अभ्यासताना आढळतं. भगवती शारदेचं हे सुरेख सर्वांगीण वर्णन शारदास्तवनाच्या समासात आलं आहे.
गणपती हा ज्ञानरूप आहे, तर त्याच ज्ञानाला प्रवाहित करणारी, चेतवणारी सरस्वती ही शक्तिरूपा आहे. आपल्याला जो अर्थ समजतो तो बोध म्हणजे गणपती असेल, तर त्या अर्थाला शब्दरूपाचा आकार देऊन सगुणात आणण्याचं कार्य देवी शारदेचं आहे. समर्थ म्हणतात, जे योगियांची समाधी, जे धारिष्टांची कृतबुद्धी, जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी. योग्यांच्या ठिकाणी समाधी रूपानी, तर धैर्यवानांच्या ठिकाणी निश्चयी बुद्धीच्या रूपाने राहून विद्या आणि अविद्येचे द्वैत संपून जी साधकाला मूळ स्वरूपात लीन करते तीच शारदा. या अर्थी ईश्वराची भार्या अथवा त्याची तुर्यावस्था बनून राहते. तिच्या आधारावरच साधू पुरुष महान कार्य करण्यास प्रवृत्त होतात. जे महापुरुषांची भार्या अतिसंलग्न अवस्था तुर्या, जये करिता महत्कार्या प्रवर्तले साधू. जय जय रघुवीर समर्थ.